DNA news Nashik, शोध सत्याचा.
2017मध्ये नाशिक पुण्यनगरीत सिंहस्थ कुंभमेळा पार पडणार आहे. या कुंभमेळ्यासाठी आत्तापासूनच महापालिका आणि जिल्हा प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणावर तयारीला सुरुवात करण्यात आली आहे. प्रशासनाकडून सिंहस्थासाठी करण्यात येत असलेल्या तयारीत निधी अभावी खंड पडू नये म्हणून महापालिका प्रशासनानं सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी कर्ज काढण्याची तयारी दर्शवली आहे. आगामी कुंभमेळ्यासाठी मनपाच्या आराखड्याला राज्य शासनाकडून अद्याप मंजुरी देण्यात आली नाहीये. या आराखड्याच्या अनुषंगानं यामध्ये महापालिकेचा किती हिस्सा असेल याची देखील स्पष्टता नसल्यानं आराखड्यातील कामं करत असताना वार्षिक अंदाजपत्रकातील इतर विकास कामांवर परिणाम होऊ नये म्हणून महापालिकेने 45 कोटी रुपयांच्या ठेवी मोडण्याची तयारी सुरू केली आहे. दरम्यान शासन निधी आणि महापालिकेचा हिस्सा निधी वगळता लागणाऱ्या इतर निधीची कसर भरून काढण्यासाठी महापालिकेनं कर्ज घेण्याची भूमिका दर्शवली आहे. 2025-26 या आर्थिक वर्षासाठी महापालिकेनं 3054.70 कोटी रुपयांचं अंदाजपत्रक स्थायी समितीला मागील आठवड्यामध्ये सादर केलं होतं. या अंदाजपत्रकामध्ये किंचित करवाढ करण्यात आली आहे. तर यात प्रशासनानं घरपट्टी, स्वच्छता आणि जललाभ करामध्ये 1 टक्क्यानं वाढ केली आहे. भाडेकरूंची महापालिकेकडे नोंद व्हावी यासाठी कर निर्धारणाच्या कार्यपद्धतीमध्ये देखील बदल करण्यात आला आहे. याचबरोबर उद्योग आस्थापनांना महापालिकेचा परवाना बंधनकारक करण्यात आला असून नगर रचना विभागात ऑनलाईन परवानगी बंधनकारक करण्यात आली आहे. यामुळे पालिकेच्या उत्पन्नात वाढ होणार असली तरी मात्र सिंहस्थसाठी निधी कमी पडण्याची शक्यता नाकारता येत नसल्यानं महापालिकेचा हिस्सा म्हणून किती तरतूद करावी लागेल याचा अंदाज महापालिकेला येत नाहीये. या अंदाजपत्रकातील कामांवर परिणाम होऊ नये आणि सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी निधी कमी पडू नये या दृष्टीनं महापालिका प्रशासनानं कर्ज काढण्याबरोबरच ठेवी मोडण्याचा निर्णय घेतलाय. महापालिकेने आपल्या अंदाजपत्रकात 430 कोटी रुपयांच्या सिंहस्थासाठी तरतूद केली असल्याचं प्रशासन अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय. दरम्यान मागील कुंभमेळ्याप्रमाणे यंदा देखील सिंहस्थमध्ये 25% कर्जाचा भार महापालिकेला उचलावा लागू शकतो असा अंदाज गृहीत धरून महापालिका प्रशासनानं आपले 405 कोटी रुपयांच्या ठेवी मोडण्याचा निर्णय घेतलाय. या व्यतिरिक्त 1000 कोटींच्या ठेवी महापालिकेकडे शिल्लक राहणार आहेत. निधीची कमतरता भासल्यास कर्ज काढून निधीची गरज भागवण्याचा मनपा प्रशासनाचा प्रयत्न असून यात आता शासनाकडून किती निधी मंजूर होणार यावर महापालिकेला किती कर्ज काढावं लागणार हे स्पष्ट होणार असल्यानं शासन निर्णयाकडे आता पालिका प्रशासन आणि अधिकाऱ्यांचं लक्ष लागलंय. Bureau report, DNA Nashik news, Nashik.